घटना होती, काय चर्चा होती?
काल आम्ही शरद पवारांच्याकडे गेलो होतो. त्यांना आम्ही बऱ्यापैकी सगळं सांगितलेलंच आहे. आणि तिथून आल्यानंतर मी आज लगेच आमचे राष्ट्रवादी पक्षाचे सर्व सदस्य म्हणजे 11 पंचायत सदस्य व ZPचे 5 सदस्य आमच्या राष्ट्रवादीचे आहेत, त्यांची मी मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये सर्वांना विचारलं की बाबा आगामी निवडणूकमध्ये आपल्याला जो काय त्रास झाला तो त्या संदर्भात आमची चर्चा केली. तर पहिली चर्चा अशी झाली की आमचे सदस्य सगळेच 11 सदस्य व ZPचे 5 सदस्य प्रथम म्हणाले की ह्या वेळेला आपण उदयनराजेंचं काम करायचं नाही. तर मी प्रत्येकाला विचारलं काय त्याची मला कारणं सांगा. तर प्रत्येकानं सांगितलं आम्ही प्रामाणिकपणे त्यांचं काम करतो, परंतु आम्ही ज्या वेळेला उभं राहतो त्यावेळेला ते स्वतः आमच्या विरोधात म्हणजे आमच्या विरोधात जो उमेदवार असतो त्याचा प्रचार करतात आणि आम्हाला म्हणजे त्रास देण्याचा किंवा तिथं म्हणजे आमचे उमेदवार आहेत कसे पडले जातील आणि स्वतःचे कसंही होईल हेच ते बघतात. आत्तापर्यंत त्यांनी बऱ्याच म्हणजे आमच्या आता 11 सदस्यांना आलाले म्हणून जे पडले त्यांना पडण्याचं कारण तेच आहे. उदाहरणार्थ आमचे कांबळे मॅडम किंवा नागठ्यांचे हे सीट त्यांच्यामुळे पडली राष्ट्रवादीची, का तर त्यांनी त्यांचं काम केलं, पूर्ण समोरसमोर काम केलं. आणि ह्यांचं आम्हाला हेच कळत नाही की आम्ही बाबाराजे सांगताल त्याप्रमाणे आम्ही त्यांचं काम करतो. दोन्ही वेळेला त्यांचं प्रामाणिकपणे काम केलं. त्यांचे कार्यकर्ते अमित कदम असतील हे त्यांच्या गाडीतून उदयनराजेच्या गाडीतून फिरतात, बाकी सगळे हे करतात, मग त्यांना तिकीट का द्यावं असा आम्ही प्रश्न विचारला, शरद पवारांसुद्धा विचारला. त्यांनी सांगितलं तेच आम्ही ह्यांना विचारलं सगळ्यांना, तर त्यांनी स्पष्ट सांगितलं की आम्ही त्यांचं काम करणार नाही म्हणून. आता बाबांना आम्ही काय अजून विचारलं नाही, मीटिंग फक्त घेतली. तर प्रत्येक सदस्यांनी सांगितलं की आम्हाला प्रत्येकाला त्यांनी त्रास झालेला आहे, त्यामुळं आम्ही त्यांचं काम करणार नाही. त्यापेक्षा श्रीनिवास पाटलांना उमेदवारी दिली तर आम्ही त्यांचं प्रामाणिकपणे करू. आणि शेवटी जरी बाबांनी सांगितलं की बाबा तुम्ही हे करा, तर आत्ता आमची मनस्थिती नाही की आम्हाला पक्षाचं नुकसान होतं आहे, पक्षाच्या आमच्या इथं सीटा पडल्या जातात, पक्षासाठी आम्ही एवढं प्रामाणिक काम करतो आहे, पण पक्षाचं जर पडत असतील मग ह्यांचं काम कशासाठी करायचं? आणि त्यांचे ज्यांच्या जवळचे म्हणजे भाजपबरोबर फिरणं म्हणजे हे करणं हे आम्हाला परत दिसतंय, म्हणजे असं काय ही नाही. त्यामुळं आम्ही आत्ता ठरवलं आहे, आत्ता तरी ठरवलं, आत्तापर्यंत सांगतोय आजच्या मिटिंगला तरी आम्ही बाबा रांजासुद्धा ह्या वेळेला ऐकणार नाही असं आम्ही आत्ता हे केले. आणि शेवटी आमचे नेते बाबा आहेत, बरं काय घडामोडी बऱ्याच पोला पाणी जाणार आहे, अजून बरेच हे आहे, त्यावेळेला काय घडते बघूया.